नमस्कार मंडळी, कधी असं होतं का की अचानक पाय सुन्न पडल्यासारखे वाटतात, चालताना पोटऱ्यांमध्ये ताण येतो किंवा अगदी काही क्षण उभं राहिलं तरी पाय जड झाल्यासारखे वाटतात? कदाचित तुमच्या ओळखीमध्ये कुणी असे असेल जे वर्षानुवर्षे कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा सांधेदुखीने त्रस्त आहे. हे सगळं दिसायला साधं वाटतं, पण यामागे आपल्या शरीरातलं एक महत्त्वाचं कारण दडलेलं असतं: नसांमध्ये अडथळा आणि रक्तपुरवठा कमी होणं. शरीरातील प्रत्येक भागाला पोषण पोहोचवण्यासाठी नसांचं जाळं सतत काम करत असतं, पण जेव्हा ह्या प्रवाहामध्ये थोडासाही अडथळा येतो तेव्हा त्याचं रूपांतर वेदना, मुंग्या, जळजळ आणि अस्वस्थतेत होतं. आपल्या दैनंदिन जीवनशैलीतील काही सवयी देखील पायांमधील वेदना, सुन्नपणा आणि थकवा यासाठी कारणीभूत ठरतात. उदाहरणार्थ तासनतास एकाच जागी बसून काम करणे. मित्रांनो, मांडी घालून बसल्यावर पाय सुन्न होणे, थंडीच्या दिवसामध्ये पाय गार पडणे किंवा रात्री झोपताना अचानक पोटऱ्यांमध्ये गोळे येणे हे सगळं शरीरातील रक्ताभिसरण नीट न झाल्याचं स्पष्ट चिन्ह आहे. जर ह्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर पुढे समस्या वाढू शकतात, जसे सांधेदुखी, स्नायूंमध्ये जडपणा किंवा चालताना पायांमध्ये असह्य वेदना. त्यामुळे शरीराचं योग्य मार्गे रक्ताभिसरण राखणं आणि स्नायूंची हालचाल राखणं अत्यंत आवश्यक आहे. तरीही या त्रासातून सुटका मिळवण्यासाठी नेहमी औषधे किंवा मोठ्या उपचारांची गरज नसते. शरीराला आधार देणारे साधे, घरगुती आणि नैसर्गिक उपाय देखील अप्रतिम परिणाम देतात. योग्य आहार, हलकी व्यायाम सत्रे आणि काही नैसर्गिक सुपरफूड्स तसेच घरच्या घरी करता येणारे उपचार या सर्वांचा एकत्रित उपयोग केल्यास पायांमधील सुन्नपणा, गोळे, जळजळ आणि थकवा लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. अशा साध्या उपायांनी शरीराची ताकद टिकवता येते, रक्ताभिसरण सुधारता येते आणि दैनंदिन हालचालही हलकी, ताजेतवानी वाटणारी बनते. यासाठी आज मी तुम्हाला एक असा उत्तम उपाय सांगणार आहे जो नसांमधील अडथळे कमी करण्यास मदत करतो, रक्ताभिसरण वाढवतो आणि पायातील सुन्नपणा, गोळे, जळजळ किंवा जडपणा यावर अप्रतिम काम करतो. हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि यामुळे कोणतेही दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा उपाय आठवडाभर जरी सातत्याने केला तरी तुम्हाला बदल जाणवू लागेल. मित्रांनो, आजच्या वेगवान आणि तणावपूर्ण जीवनामुळे पायांशी संबंधित अनेक समस्या नकळत आपल्या आयुष्यामध्ये शिरकाव करत आहे. सतत एकाच जागी बसून काम करणे, चुकीच्या पद्धतीने उभे राहणे किंवा चालणे, तसेच झोपेचा गोंधळ आणि वेळेवर न खाण्याच्या सवयी या सगळ्यांचा थेट परिणाम आपल्या शरीरातील रक्तप्रवाहावर होतो. जेव्हा रक्ताभिसरण मंदावते तेव्हा पायांमधील नसांपर्यंत पुरेसा ऑक्सिजन आणि पोषक घटक पोहोचत नाही. परिणामी पाय दुखणे, जड वाटणे, टोचणाऱ्या कळा, मुंग्या येणे किंवा सतत थकवा जाणवणे अशी लक्षणं दिसू लागतात आणि हीच लक्षणं हळूहळू आपल्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम करू लागतात. अनेक वेळा आपण ह्या वेदनांपासून तात्पुरता दिलासा मिळावा म्हणून वेगवेगळ्या पेनकिलर गोळ्यांचा आधार घेतो. सुरुवातीला थोडा आराम मिळतो देखील, पण मूळ समस्या तशीच राहते. शरीरामध्ये अडकलेला रक्तप्रवाह किंवा स्नायूंचा ताण औषधांनी पूर्णपणे सुटत नाही. त्यामुळे काही वेळाने वेदना परत येतात आणि त्रास वाढत जातो. यामुळे आपण सतत औषधांवर अवलंबून राहतो, पण शरीराला आतून बळकट करण्याऐवजी फक्त लक्षणं दाबून टाकतो.
आणि जे दीर्घकाळासाठी योग्य नाही आहे. खरं तर पायांच्या वेदनांवर प्रभावी उपाय म्हणजे शरीराचा नैसर्गिक बॅलन्स पुन्हा एकदा तयार करणे. यासाठी हलका फुलका व्यायाम, नियमित चालणं, स्ट्रेचिंग आणि योग्य पद्धतीने बसणं आणि उभं राहणं अत्यंत आवश्यक असतं. त्याचसोबत शरीराला आतून पोषण देणारा आहार, जसं की हिरव्या पालेभाज्या, डाळी, फळं आणि भरपूर पाणी हे पायांच्या नसांना बळकटी देण्याचं काम करतात. जेव्हा रक्तप्रवाह सुधारतो तेव्हा पायांमधील जडपणा, सुन्नपणा आणि मुंग्या येण्यासारख्या तक्रारी आपोआप कमी व्हायला लागतात. जर आपण वेळेवर ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर पायांमधील वेदना आणि थकवा कायमस्वरूपी कमी करणे शक्य आहे. महागडी औषधं आणि तात्पुरत्या उपायांपेक्षा घरच्या घरी सहज करता येणाऱ्या नैसर्गिक पद्धती खूप प्रभावी ठरतात. शरीराला योग्य हालचाल, योग्य विश्रांती आणि योग्य पोषण मिळालं तर पाय पुन्हा हलके, मजबूत आणि वेदनामुक्त वाटू लागतात. त्यामुळे आजपासूनच छोट्या सवयी बदलायला सुरुवात केली तर भविष्यात मोठ्या त्रासापासून सहज वाचता येऊ शकतं. मित्रांनो, अनेकदा आपण बाहेर महागडी औषधं शोधतो, पण खरा प्रभावी उपाय आपल्या घरच्या स्वयंपाकघरातच असतो. पायांमधील सुन्नपणा, जळजळ, दुखणे किंवा सततचा थकवा कमी करण्यासाठी अगदी एक सोपा नैसर्गिक उपाय आहे, ज्यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतात. एक म्हणजे नैसर्गिक कापूर आणि दुसरा लिंबू. या दोन्ही घटकांची योग्य सांगड घातली तर शरीरावर आश्चर्यकारक परिणाम दिसून येतात. पण मित्रांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण वापरायचा तो साधा, कृत्रिम किंवा पूजेसाठी वापरला जाणारा कापूर नसून खरा औषधी गुणधर्म असलेला Bhimseni Kapoor असायला हवा, जो नसांना शांत करण्यासाठी आणि स्नायूंना सैल करण्यासाठी ओळखला जातो. लिंबू हा तर आपल्या प्रत्येकाच्या घरात सहज मिळणारा पण अत्यंत गुणकारी घटक आहे. लिंबूमध्ये दाह कमी करण्याचे नैसर्गिक गुण असल्यामुळे पायांमधील सूज, जडपणा आणि तणाव कमी होण्यास मदत होते. त्यामुळे त्वचेतील रोमछिद्र मोकळी होतात आणि नसांपर्यंत रक्तप्रवाह अधिक सुरळीत पोहोचतो. पायांवर येणारा ताण कमी होतो, स्नायूंना आराम मिळतो आणि शरीरात एक नैसर्गिक ताजेपणा जाणवायला लागतो. विशेष म्हणजे हा उपाय पूर्णपणे घरगुती आणि नैसर्गिक असल्यामुळे योग्य पद्धतीने केल्यास तो सुरक्षित मानला जातो. कापूर आणि लिंबूचा नियमित वापर केल्यास फक्त वेदना कमी होत नाही, तर पायांमधील थकवा, जडपणा आणि सुन्नपणाही हळूहळू कमी होऊ लागतो. शरीरातील रक्ताभिसरण सुधारल्यामुळे नसांची कार्यक्षमता वाढते आणि स्नायूंना नवसंजीवनी मिळाल्यासारखं वाटतं. पाय हलके वाटू लागतात, चालताना आत्मविश्वास वाढतो आणि दिवसभराचा थकवा कमी जाणवतो. अनेक जणांना काही दिवसांतच या बदलांचा अनुभव येतो, म्हणून हा उपाय सातत्याने करणे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा उपाय नेमका कसा तयार करायचा आणि तो पायांसाठी योग्य पद्धतीने कसा वापरायचा. आपण हे सगळं आता सविस्तर जाणून घेणार आहोत. कापूर आणि लिंबू एकत्र कसे वापरायचे, किती प्रमाणात वापरायचे आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घ्यायचा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा भाग तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे.
मित्रांनो, हा उपाय करायला अजिबात अवघड नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तो घरीच करू शकता. सुरुवात पाण्यापासून करूया. एका मोठ्या पातेल्यात साधारणतः 2 ते 3 लिटर पाणी घ्या आणि ते कोमट होईपर्यंत गरम करा. पाणी खूप उकळतं नसावं, इतकंच गरम असावं की पाय बुडवताना उबदार आणि आरामदायक वाटायला हवं. हे कोमट पाणी पायांमधील ताण कमी करतं, स्नायूंना सैल करतं आणि रक्ताभिसरणाला चालना देण्यास मदत करतं. पाणी गरम होत असताना साहित्य तयार करून ठेवा. भीमसेनी कापराचे 2 छोटे खडे घ्या आणि ते बारीक करून ठेवा. त्याचवेळी एक ताजा लिंबू कापून त्याचा रस वेगळ्या वाटीत काढा. या दोन्ही घटकांमध्ये नैसर्गिक शक्ती असते. कापरामुळे नसांना शांतता मिळते आणि स्नायू रिलॅक्स होतात, तर लिंबाचा रस त्वचेला ताजेपणा देतो आणि सूज कमी होण्यास मदत करतो. त्यामुळे हे मिश्रण पायांसाठी खूपच फायदेशीर ठरतं. मित्रांनो, आता पुढचा टप्पा म्हणजे हे सगळं एकत्र करणं. गरम पाणी एका मोठ्या टबमध्ये किंवा बादलीत ओता, जिथे तुम्ही दोन्ही पाय सहज बुडवू शकता. त्यात कापराची पूड घाला आणि लिंबाचा रस टाका. हाताने किंवा एखाद्या चमच्याने नीट ढवळून घ्या. काही क्षणातच ह्या पाण्याला एक वेगळीच उबदार ताजेतवानी भावना येते. हे पाणी पायांमधील नसांपर्यंत ऊब पोहोचवून रक्तप्रवाह अधिक सुरळीत करायला मदत करतं. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हे पाणी कसं वापरायचं. 5 ते 10 मिनिटांसाठी पाय ह्या पाण्यामध्ये बुडवून ठेवा आणि आरामात बसा. सुरुवातीला हलकीशी झिणझिण किंवा गुदगुल्या जाणवू शकतात, पण तो नैसर्गिक प्रतिसाद आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॉकेज उघडत आहे असा दावा टाळावा, कारण तो वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध नाही आहे. नियमितपणे हा उपाय केल्याने पाय हलके वाटू लागतात, ताण कमी होतो आणि दिवसभराचा थकवा दूर होण्यास मदत होते. कोणतीही अस्वस्थता वाटल्यास लगेच वापर थांबवावा आणि गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कापूर आणि लिंबाचा हा नैसर्गिक उपाय पायांसाठी फक्त आरामदायकच नाही, तर अचूक परिणामकारक देखील आहे. कापरातील गुणधर्म नसांमधील अडथळे दूर करतात आणि रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे पाय हलके आणि ताजेतवाने वाटतात. लिंबामधील व्हिटॅमिन सी शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते आणि सूज कमी करते. विशेषतः जे लोक दिवसभर खुर्चीत बसून काम करतात त्यांच्यासाठी हा उपाय वरदानासारखा आहे. याचे फायदे फक्त यावरच मर्यादित नाही. ज्यांच्या टाचांना फाटलेपणा किंवा खडकाळपणा आलेला असतो त्यांना यामुळे लक्षणीयरित्या आराम मिळतो. नियमितपणे फक्त 3 ते 4 आठवड्यांसाठी हा उपाय केल्याने पायांवरील मृत त्वचा म्हणजेच डेड स्किन निघून जाते आणि पाय मऊ, सुंदर आणि हलके वाटतात. फक्त 5 दिवस सलग झोपण्यापूर्वी हा उपाय केल्याने पायांमध्ये होणारा बदल आणि शरीरात निर्माण होणारा ताजेपणा तुम्हाला अगदी लगेच जाणवू लागेल. शरीरातील नसा ब्लॉक होणे किंवा त्या अरुंद होणे ही समस्या अनेकदा चुकीची जीवनशैली, सतत बसून काम करणे, व्यायामाचा अभाव, जास्त वजन, तणाव आणि असंतुलित आहार यामुळे वाढताना दिसते. अशा वेळी केवळ औषधांवर अवलंबून न राहता दैनंदिन सवयींमध्ये सकारात्मक बदल करणे खूप महत्त्वाचे ठरते. नियमितपणे चालणे, हलके स्ट्रेचिंग करणे, योगासने किंवा पोहण्यासारखे सौम्य व्यायाम केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि नसांवरील ताण हळूहळू कमी होण्यास मदत होते. मात्र जर वेदना, सुन्नपणा किंवा सूज जास्त प्रमाणात जाणवत असेल तर त्या गंभीर आजाराची लक्षणे असू शकतात आणि अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे.
आहार हा नसांच्या आरोग्याचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ मानला जातो. रोजच्या आहारामध्ये हळद, आले, लसूण यांसारख्या नैसर्गिक घटकांचा समावेश केल्याने शरीरातील दाह कमी होण्यास मदत होते आणि रक्तवाहिन्यांची कार्यक्षमता सुधारते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असलेले पदार्थ जसे की समुद्री मासे, अक्रोड आणि जवसाच्या बिया हे रक्त घट्ट होण्यापासून रोखण्यास उपयुक्त ठरतात. त्याचसोबत भरपूर पाणी पिणं हे देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण शरीरातील पाण्याची कमतरता झाल्यास रक्त गडद होतं आणि नसांमध्ये अडथळे निर्माण होण्याचा धोका वाढतो. संतुलित आहार आणि योग्य प्रमाणात पाणी हे दोन्ही घटक नसांचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप प्रभावी ठरतात. मित्रांनो, वजन नियंत्रण हे देखील नसांवरील ताण कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. अतिरिक्त वजनामुळे पायांच्या आणि इतर भागातील नसांवर जास्त दाब पडतो, ज्यामुळे सूज, वेदना आणि रक्तप्रवाहातील अडथळे निर्माण होतात. नियमित व्यायामासोबतच योग्य आहार घेतल्याने वजन संतुलित राखता येते आणि त्यामुळे नसांवर होणारा अनावश्यक ताण कमी होतो. यासोबतच धूम्रपान पूर्णपणे टाळणे फार गरजेचे आहे, कारण सिगारेटमधील रसायने रक्तवाहिन्यांचे नुकसान करतात आणि नसा अरुंद होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात वाढवतात. आरोग्यदायी सवयी अंगीकारल्यास भविष्यात गंभीर समस्या टाळणे शक्य होते. नैसर्गिक उपायांच्या बाबतीत हळद, आले आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स यांचे विशेष महत्त्व आहे. मात्र हे उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरणे अधिक शहाणपणाचे ठरते. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याने सूज आणि वेदना कमी होण्यास मदत होते, तर आले रक्ताभिसरण सुधारण्यास आणि रक्त पातळ ठेवण्यास सहाय्यक ठरू शकते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हे रक्त गोठण्याची शक्यता कमी करतात आणि हृदय व रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारतात. तरीही जर समस्या गंभीर असेल तर केवळ घरगुती उपाय पुरेसे नसतात. अशा परिस्थितीत डॉक्टरांकडून योग्य तपासणी करून स्क्लेरोथेरपी किंवा एंडोव्हेनस ॲब्लेशन सारख्या आधुनिक वैद्यकीय प्रक्रियांबद्दल सल्ला घेणे अत्यंत आवश्यक असते. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.